नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आजचा व्हिडिओ सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवरती महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. अनेक शेतकरी विचारत होते की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी जमा होणार आणि यातच आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कोणत्या दिवशी, कोणत्या तारखेला, किती वाजता, कोणत्या वेळेला तुमच्या खात्यावरती जमा होणार या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी, किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सर्व काही माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी फक्त आता थोडा वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. गेले अनेक दिवस झालं नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते आणि शेतकऱ्यांनी अशी देखील मागणी केली होती की आमच्या खात्यावरती लवकरात लवकर या ठिकाणी हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये यावेत, कारण की शेतकऱ्यांना देखील सध्या पैशांची अत्यंत गरज आहे. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत होते आणि त्यातच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना शेती कामामध्ये आर्थिक मदत झाली पाहिजे याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना ही सुरू करण्यामध्ये आली आहे. यामध्ये वर्षाला 6,000 रुपये दिले जात आहेत, प्रति हप्ता 2,000 रुपये अशा पद्धतीने एका वर्षामध्ये 3 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असतात. विशेष म्हणजे PM किसान योजनेचे 6,000 रुपये आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये अशा पद्धतीने राज्यातील शेतकऱ्यांना एकूण वर्षाला 12,000 रुपये या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. आता केंद्र सरकारची PM किसान योजना आहे आणि महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी योजना या दोन योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला आधार या ठिकाणी मिळत आहे. आता मुख्य विषयाकडे जर या ठिकाणी बघायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता नेमका कधी जमा होणार असा प्रश्न आता शेतकरी सातत्याने सध्या या ठिकाणी म्हणजेच की विचारत आहेत. आता राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे नियोजन हे PM किसान योजनेच्या हप्त्यासोबत किंवा त्यानंतर लगेच केले जात असते. आता काही वेळेस PM किसान योजनेचा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे आणि काही वेळेस PM किसान योजनेचा हप्ता हा लवकर जमा करण्यामध्ये येत असतो आणि PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा केला जात असतो. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा होत असतो. आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यापासून बरेच दिवस उलटून गेले तरी अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नाही. परंतु आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असून आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा करण्याची तयारी ही राज्य सरकारने पूर्ण केली असून आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या हप्त्यापाठोपाठ नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजेच की या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार आहे. आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्यामध्ये येणार असला तरी एक गोष्ट लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आता सर्वच शेतकऱ्यांना मिळणार नाही. आता का सर्वच शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही? मग आता कोणत्या शेतकऱ्यांचा हप्ता बंद केला जाणार? तुम्हाला हप्ता मिळणार का? आणि हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला काय करावे लागणार? जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होणार नसेल तर याकरिता म्हणजेच की 8व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला कोणती दोन कामे करावी लागणार ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. आता बऱ्याच शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही असं देखील सांगण्यामध्ये आलं आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही तर बघा, eKYC पूर्ण असणे म्हणजेच की जर तुमची eKYC पूर्ण नसेल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर eKYC करावी लागणार आहे. आता जे शेतकरी eKYC करणार नाही तर अशा शेतकऱ्यांचा हप्ता हा थांबू शकतो. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याच्या लाभाकरिता तुम्हाला eKYC पूर्ण करावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC केली तरच तुमच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. तर अशा पद्धतीचे या ठिकाणी महत्त्वाचं काम आहे. कोणतं महत्त्वाचं काम तर तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम आहे ते म्हणजेच की तुमचे बँकेचे खाते आधार कार्डाशी लिंक असणे आणि ते या ठिकाणी म्हणजेच की काय सांगण्यामध्ये आलेलं आहे, DBS enabled असणे आवश्यक आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी आणि मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. त्यानंतर तुमच्या 7/12 उतार्याची नोंद पोर्टलवरती अपडेट असणे गरजेचे आहे. जर तुमच्या 7/12 उतार्याची नोंद अद्ययावत नसेल तर ती तात्काळ अद्ययावत करून घ्या. हे देखील काम करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला आहे तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. आता तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार का? तर बघा, जर तुम्ही या ठिकाणी eKYC पूर्ण केली असेल, त्यानंतर तुमचे खाते या ठिकाणी आधार कार्डशी जोडलेले असेल, त्यानंतर तुमच्या 7/12 उतार्याची नोंद पोर्टलवरती अपडेट असेल आणि त्यानंतर जर तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असेल तरच तुमच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होईल. आणि अन्यथा जर या ठिकाणी यापैकी कोणताही एक काम तुमचं जर अपूर्ण असेल, म्हणजेच की तुम्ही जर eKYC केली नसेल, तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसेल, त्यानंतर तुमच्या 7/12 उतार्याची नोंद पोर्टलवरती अपडेट नसेल आणि जर तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार नाही. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर eKYC केली नसेल तर eKYC करा, आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा, तुमच्या 7/12 उतार्याची नोंद पोर्टलवरती अपडेट नसेल तर ती अपडेट करा. अशा पद्धतीनं ही कामे करणे अत्यंत आवश्यक आहे. आणि सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आहे तर अशा सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. जर तुमच्या खात्यावरती PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला असेल तर आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती जमा होईल. त्यामुळे तुम्हाला काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. जर या ठिकाणी मागचे हप्ते जर तुमचे या ठिकाणी अडकलेले असतील, म्हणजेच की जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झाला नसेल तर याकरिता काय करावे ते पण आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी जमा होणार हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त राहिलेला थोडा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. जर या ठिकाणी मागील हप्ता म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा झाला नसेल तर या ठिकाणी आता तुम्हाला काय करावे लागेल जेणेकरून 7वा आणि 8वा हप्ता देखील तुमच्या खात्यावरती जमा होईल. तर बघा, तुमच्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन KYC तपासा, KYC नसेल तर KYC करा. त्यानंतर बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग फॉर्म भरून घ्या. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधा आणि वेळेमध्ये दुरुस्ती केली तर तुम्हाला 8व्या हप्त्यासोबत रखडलेले मागील हप्ते देखील मिळू शकतात. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7वा हप्ता जमा झाला नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती 7वा आणि 8वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. जर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलेलं आहे, जर तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा झाला नसेल किंवा मागील काही हप्ते तुमच्या खात्यावरती जमा झाले नसेल तर त्याकरिता तुम्ही eKYC करा. त्यानंतर बँकेमध्ये जाऊन आधार सीडिंग फॉर्म भरून द्या. त्यानंतर तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी तुम्ही संपर्क साधू शकता. ही कामे केल्यानंतर रखडलेले देखील हप्ते तुमच्या खात्यावरती जमा होतील. अशा पद्धतीची ही देखील महत्त्वाची अपडेट आहे. त्यानंतर या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर इंटरनेटवरती आता अनेकदा चुकीच्या तारखा देखील सध्या सांगितल्या जात आहेत. आता बऱ्याच वेळेस असं देखील सांगण्यामध्ये येत आहे की आज हप्ता येणार, काल हप्ता जमा झाला, उद्या हप्ता जमा होणार, आज हप्ता जमा झाला, म्हणजेच की अशा देखील या ठिकाणी चुकीच्या बातम्या सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी चुकीच्या तारखा देखील सांगितल्या जात आहेत. त्यामुळे केवळ अधिकृत सरकारी वेबसाईटवरती किंवा विश्वासार्ह बातम्यांवरतीच विश्वास ठेवणे देखील अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या बँक खात्याची माहिती किंवा OTP कोणालाही शेअर करू नका. सरकार थेट तुमच्या खात्यावरती पैसे जमा करते, त्यासाठी कोणतीही मध्यस्थीची गरज नाही. आता सरकार हप्ता या ठिकाणी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच की थेट लाभ हस्तांतरित या प्रणालीच्या माध्यमातून सरकार पैसे वाटप करत असते. म्हणजेच की थोडक्यामध्ये जर सांगायचं झालं तर DBTच्या प्रक्रियेमधून म्हणजेच की DBTच्या माध्यमातून पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जात असतात आणि यामध्ये कोणतीही मध्यस्थीची गरज नसते. त्यामुळे सरकारने पैसे पाठवले की थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतात आणि पैसे खात्यावरती जमा झाले की लगेच त्या ठिकाणी मोबाईलवरती मॅसेज येतो आणि मोबाईलवरती मॅसेज आल्याच्या नंतर त्या म्हणजेच की तुम्ही लगेच त्या ठिकाणी बँकेमध्ये जाऊन पैसे काढून आणू शकता. या ठिकाणी काय सांगितलं आहे तर चुकीच्या बातम्यांवरती विश्वास ठेवू नका. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी जमा होणार तर बघा, सध्या तरी राज्य सरकारच्या माध्यमातून अधिकृत तारीख जाहीर करण्यामध्ये आली नसली तरी येत्या साधारणतः 20 तारखेपर्यंत म्हणजेच की 20 जानेवारीपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. राज्य सरकारने अद्याप देखील नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्यासाठी तारीख जाहीर केली नाही, परंतु सूत्रांच्या माहितीनुसार 20 जानेवारीपर्यंत हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. तर अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी होती. तर शेतकरी बांधवांनो, ही होती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलची संपूर्ण माहिती. जशी अधिकृत तारीख जाहीर होईल तसा व्हिडिओ मी तुम्हाला या ठिकाणी म्हणजेच की पुन्हा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवेल आणि तुम्हाला ती अपडेट देईल. म्हणजेच की सध्या तरी राज्य सरकारने अधिकृत तारीख जाहीर केली नसली तरी लवकरच तारीख जाहीर होण्याची देखील दाट शक्यता आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार साधारणतः 20 जानेवारीपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि इतर शेतकरी बांधवांसोबत देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती बघायला मिळेल. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अपडेटसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.